संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांच्या समर्थकांकडून काही दिवसापूर्वी गांजा प्रकरणात एक व्हिडिओ व्हायरल करण्यात आला होता. मात्र तो व्हिडिओ खोटा असून त्या व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या तरुणांनी या संपूर्ण प्रकरणाची पत्रकार परिषद घेऊन पोलखोल केली. तसेच आमदार खताळ साहेब आमच्यावर चांगले संस्कार आहेत, आम्ही कधीही वाईट मार्गाला गेलेलो नाही, कष्टानं काम करतो, कृपया अशी खोटी बदनामी करून आमचं आयुष्य उद्ध्वस्त करू नका, अन्यथा तरुणांचा उद्रेक होईल असा इशाराही या पत्रकार परिषदेतून देण्यात आलाय. नेमकं हे प्रकरण काय, खताळ समर्थकांनी नेमकं कोणता व्हिडिओ व्हायरल केलाय आणि पत्रकार परिषदेत तरुणांनी काय इशारा दिलाय ते सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहत आहात AhilyanagarLocal. मागच्या आठवड्यात संगमनेर तालुक्यातील सुकेवाडी येथील एका घरात नाशिक विभागाच्या अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स आणि संगमनेर शहर पोलिसांनी छापा टाकला होता. याच छाप्यात एक कोटी चौदा लाखांचा तब्बल चारशे छप्पन्न किलो गांजा पकडला गेला होता. मात्र या प्रकरणातला मुख्य आरोपी तुषार पडवळ हा पळून जाण्यात यशस्वी झाला होता. या घटनेनंतर आमदार खताळांच्या समर्थकांकडून एक व्हिडिओ व्हायरल करण्यात आला. या व्हिडिओमध्ये तुषार पडवळ या आरोपीला खासदार निलेश लंके आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात हे आपल्या गाडीतून घेऊन फिरत असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला. सोशल मीडियात तो व्हिडिओ प्रचंड व्हायरलही झाला. काल संगमनेरमधील यशोधन कार्यालयात एक पत्रकार परिषद घेण्यात आली. यामध्ये जो तरुण लंके आणि थोरातांसोबत फिरत होता तो आरोपी तुषार पडवळ नसून तो प्रत्यक्षात सार्थक कांदळकर असल्याचं उघड झालं. आज सार्थक कांदळकर याने पत्रकार परिषदेत या संपूर्ण प्रकरणाची पोलखोल केली. त्याने सांगितलं की मी नवीन थार गाडी घेतली आहे. याच दिवशी गणेश सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा निकाल लागला होता. ती गाडी लोकनेते थोरात साहेबांच्या हस्ते पूजनासाठी मी आणली होती. यावेळी लोकनेते बाळासाहेब थोरात, खासदार निलेश लंके आणि माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे हे सर्वजण उपस्थित होते. त्यावेळी खासदार निलेश लंके यांनी स्वतः आमची गाडी चालवली आणि आम्ही पाठीमागे बसलो होतो. मात्र तोच व्हिडिओ दाखवत आमदार खताळ समर्थकांनी आमची बदनामी केली आहे. माझ्या बहिणीचं लग्न होतं आणि त्याच दिवशी हा खोटा व्हिडिओ बाहेर आला. लग्नासाठी आलेल्या नवीन पाहुण्यांनी थेट मला तू गांजाचा व्यवसाय करतो की काय असा प्रश्न असा प्रश्न विचारण्यास सुरुवात केली. त्यामुळे माझ्या घरच्यांना आणि मला प्रचंड मनस्ताप झाला. आम्ही उच्च शिक्षित असून आमच्यावर चांगले संस्कार आहेत आणि चुकीचे काम आम्ही कधीच करणार नाही. या प्रकरणातील जो मुख्य आरोपी आहे तो कुणाच्याही जवळचा असला तरी त्यावर कठोरात कठोर कारवाई करावी. मात्र आमच्यासारख्या निरापराध तरुणांचे खोटे व्हिडिओ पसरून बदनामी करू नका, तसं आमचं आयुष्य उद्ध्वस्त देखील करू नका अशी विनंती त्यांनी आमदार खताळांना केली.
या पत्रकार परिषदेत काँग्रेसचे पदाधिकारीही उपस्थित होते. त्यांनी या प्रकरणाचा निषेध केला असून आमदार अमोल खताळ यांच्यावर जोरदार टीका करण्यात आली. संगमनेर तालुक्यात चांगल्या आणि सुसंस्कृत राजकारणाची परंपरा आहे, मात्र नवीन आमदार अमोल खताळ खोट्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणीवपूर्वक तालुक्याची बदनामी करतायत. संधी मिळाली तर तुम्ही विकास कामं करा, निधी आणा, पण खोट्या गोष्टी दाखवून बदनामी करू नका, अन्यथा तालुका तुम्हाला माफ करणार नाही असा इशारा त्यांनी दिला. तसंच एक व्हिडिओ दाखवत गांजा प्रकरणातील मुख्य आरोपी तुषार पडवळ हा अमोल खताळ यांचाच कार्यकर्ता असल्याचा आरोप काँग्रेसच्या नेत्यांनी यावेळी केला. हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.